दुपारचे जेवण करून कौशल्याताई काही वेळ विश्रांतीसाठी पडून होत्या, तेव्हा दारावरची बेल वाजली आणि त्या आवाजाने त्यांना उठावं लागले. दार उघडल्यावर समोरच पोस्टमन पत्र घेऊन उभा होता. त्या पत्र घेऊन आत आल्यावर त्यांनी सर्व पत्रे आपल्या बेडजवळच्या टेबलावर ठेवली आणि पुन्हा झोपण्याचा प्रयत्न केला. पण एकदा झोप भंग पावली की परत झोप लागणे इतके सोपे नव्हते. त्यामुळे पाच सात मिनिटे डोळे प मिटून झोपण्याचा प्रयत्न करून त्या पुन्हा उठून बसल्या. जवळच ठेवलेले पत्र उचलले आणि टेलिफोनचं बिल, वीज बिल, वैद्यकीय परिषदेचे निमंत्रण पत्र आणि आणखी दोन पत्रे पाहिली. एका लिफाफ्यावर त्याचा पत्ता टाईप केलेला होता आणि कोपऱ्यात पाठवणाऱ्याच्या नावात चरणचे नाव पाहून त्यांना आश्चर्य वाटले. चरण दिल्लीला गेल्यानंतर आज पहिल्यांदाच त्याचे पत्र मिळाले होते. इतक्या दिवसांनी मुलाला आईची आठवण कशी आली या उत्सुकतेपोटी त्यांनी लगेचच चरणचं पत्र उघडलं. औपचारिकतेची काही वाक्य लिहिल्यानंतर आदित्यने पत्र लिहिण्याच्या मुख्य उद्देशाकडे परत येत लिहिले, आई, आजकाल माझा व्यवसाय चांगला चाललेला आहे हे जाणून तुला आनंद होईल आणि मला वाटते की भविष्यात एक क्षेत्रात खूप या क्षेत्रात खूपच वाव आहे. म्हणूनच मला माझा व्यवसाय मोठा वाढवायचा आहे. या संदर्भात मला एक मोठे आणि चांगले कार्यालय विकत घ्यावे लागेल. आई, कोणत्याही मेट्रो शहरात छोटंसं दुकान घेणं किती अवघड असतं हे तर तुला माहीतच आहे. जरी माझे उत्पन्न चांगले असले तरी मी माझ्या व्यवसायाचा नफा माझ्या व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी गुंतवतो. आता मला एखादे आता मला एक ऑफिस खरेदी करण्यासाठी अतिरिक्त पैशांची व्यवस्था करावी लागेल. यासाठी माझ्या मनात एक योजना आली आहे की आपण आपलं गावातील घर विकून गावातील घर विकून पैशांची व्यवस्था करूया. सध्या तू तिथे एकटीच राहत आहेस, पण तुझ्यानंतर आम्हा दोघा भावांचा तिथे येऊन स्थायिक होण्याचा कोणताही विचार नाही. याबाबत मी अमेरिकेमधील आपल्या अमेरिकेमधील सूरजदादाजवळ सुद्धा बोललो आहे. भारतात परतण्याचा आपला कोणताही विचार नसल्याने त्याने स्पष्टपणे सांगितले आहे. तो अमेरिकेमध्ये चांगला स्थायिक झालाय आई. त्याला तुझ्या कोणत्याही मालमत्तेत रस नाही आहे. त्यामुळे त्यांनी कायदेशीर मार्गाने त्याचा हिस्साही माझ्या नावावर केला आहे. अशा प्रकारे सूरज दादाकडून मला कोणत्याही प्रकारची कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. आता सर्व काही तुलाच ठरवायचं आहे. तिथे एकटे राहून काय करणार? त्यापेक्षा तू आमच्याकडे शिफ्ट झालीस तर बरं होईल आई. असो, आजकाल तुझी तब्येत बरी नसते. अशा परिस्थितीत अशा परिस्थितीत तू तिथे एकटीने राहणे योग्य नाही आहे. मागच्या वेळी बाबांच्या निधनाच्या वेळी मी तिथे आलो होतो तेव्हा माझ्या शेजारी राहणारे वर्मा अंकल त्यांच्याशी या संदर्भात बोलणे झाले होते. ते आपलं घर खरेदी करण्यासाठी इंटरेस्टेड असल्याने चांगली किंमत द्यायलाही ते तयार आहेत. परंतु घर तुझ्या नावावर आहे, त्यामुळे सर्व कागदपत्रांवर तुझी सही असणे आवश्यक आहे.
माझ्याकडे दिल्लीतच सर्व कागदपत्रे तयार झाली आहेत, जी मी तुला या पत्रासोबत पाठवत आहे. कृपया जिथे खून असेल जिथे खून केलेली असेल तिथे सही कर आणि सर्व कागदपत्रे मला त्वरित पाठव. मला पूर्ण विश्वास आहे की तू या बाबतीत उशीर करणार नाहीस आणि कोणताही विलंब न लावता तुझ्या सहीसह कागदपत्रे मला पाठवशील. तुझाच प्रिय चरण. चरणचे पत्र वाचून त्या आश्चर्यचकित झाल्या. कधी त्या पत्र बघत होत्या तर कधी त्याच्या कागद पा त्याने पाठवलेल्या त्या कागदपत्रांकडे पाहत होत्या. चरणने सर्व काही त्यांच्याशी सल्लामसलत न करता स्वतःच ठरवलं होतं सगळं काही. घर त्यांच्या नावावर आहे हे सुदैवाने बरे झाले, नाहीतर चरणने घराचा सौदा स्वतःच करून घेतला असता आणि त्यांना माहीतसुद्धा होऊ दिलं नसतं. आदित्यला कौशल्याताईंच्या एकटेपणाची आणि त्यांच्या तब्येतीची आता कुठे काळजी वाटू लागली होती. नाहीतर गेल्या काही वर्षात कौशल्याताईंना कौशल्याताईंनी त्याला बायको आणि मुलीसह काही वेळ आपल्यासोबत घालवण्याची विनंती केली होती. चरणचे पत्र उघडण्याआधी त्याचे पत्र मिळाल्यामुळे जो आनंददायी उत्साह होता तो एका क्षणात नाहीसा झाला होता. मनात एक विचित्र शून्यता जाणवत होती. आजची पिढी किती स्वार्थी झाली आहे याचा विचार त्या करत होत्या. त्यांना एक मुलगीसुद्धा आहे, प्रणिता. पण चरणने मालमत्तेतील तिच्या वाट्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले होते. चरणचे पत्र वाचून त्यांनी दुसरे पत्र उचलले तेव्हा त्यावर लिहिलेले प्रणिताचे हस्ताक्षर ओळखण्यात त्या चूक कशी करू शकत होत्या. तसे प्रणिताजवळ तर त्यांचा पत्रव्यवहार नेहमीच चालू होता. प्रणिताने काय लिहिलं असेल या कुतूहलाने त्यांनी तिचं पत्रही उघडलं. प्रणिताने लिहिलं होतं, आदरणीय आई, यावेळी मला पत्र पाठवण्यात उशीर झाल्याबद्दल मला क्षमा कर. तुला तर माहीतच आहे, नवीन रुग्णालय उभारण्याच्या कामात वेळ कधी निघून गेला वेळ कधी निघून जातो हे कळतच नाही. आई, तुला हे जाणून आनंद होईल की अभय आणि मी मिळून आमच्या हॉस्पिटलला लागून असलेल्या ब्लॉकमध्ये नवीन शिशुगृह खोलण्याची योजना आखली आहे, तिथे जिथे नरा निराधार आणि अनाथ मुलांचे पालनपोषण करता येईल. आमच्या नवीन शिशुगृह पाळ पाळणाघराचे बांधकाम मोठ्या प्रमाणात पूर्ण झाले असून बांधकामाचा वेग असाच चालू राहिला तर पुढील महिन्यात पंधरा ऑगस्ट रोजी उद्घाटन करण्याचा विचार आहे. या प्रसंगी उपस्थित राहण्याबद्दल मी तुला हे पत्र विशेषतः लिहिलेलं आहे, जेणेकरून तू आत्तापासूनच तुझ्या येण्याची तयारी सुरू करू शकतेस. तुझ्या उपस्थितीनेच पाळणाघराचे उद्घाटन होणार आहे, त्यामुळे तू येऊ न शकल्याचे कोणतेही कारण आम्ही स्वीकारणार नाही. प्रणिताने पुढे लिहिलं की आई, गेल्या सत्तावीस वर्षात तुम्हाला दिलेलं प्रेम, आपुलकी आणि पाठिंब्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा मी अनेकदा विचार केला आहे, परंतु प्रत्येक वेळी संकोचाची भीती वाटत होती. संकोचाची भीती वाटत आली. बराच वेळ विचार केल्यावर मी माझा भावना माझ्या भावना तुझ्यासमोर व्यक्त करायचं ठरवलं.
आई, तू मला एक असह्य, नको असलेली, आई नसलेल्या मुलीला दत्तक घेऊन तू माझ्यावर केलेल्या उपकाराबद्दल मी हृदयातील प्रत्येक कोणातून तुझी ऋणी आहे. तू मला फक्त आसरा दिला नाहीस, तू मला मनापासून दत्तक घेतलेस, माझी उत्तम काळजी घेतली, मला शिकवले आणि डॉक्टर बनवले. हे सगळं मी कधी करू शकणार नव्हते का? हे सगळं मी कधी विसरू शकेन का? तुला स्वतःची दोन मुलं असूनही मी तुझी जन्मदायी मुलगी नसून दत्तक मुलगी आहे हे तू मला क्षणभरही कधी जाणवू दिलं नाहीस. माझ्या बालपणीच्या प्रत्येक आठवणी मी अतिशय जपून ठेवल्या आहेत. सूरज आणि चरणदादा मला त्रास देत असत तेव्हाही तू त्यांची बाजू न घेता माझी बाजू घेत असायचीस. आई, माझ्या लहानपणी मला नेहमी वाटायचं की तूच माझी आई आहेस, पण जेव्हा मला थोडी समज आली तेव्हा सत्य कळलं, तेव्हा माझ्या तुझ्यावरील विश्वास दुगणित झाला. त्या दिवसापासून तू माझी मैत्रीण आणि मार्गदर्शक झालीस. आई, मी देव पाहिला नाही, पण मला नेहमी तुझ्यात देव दिसला आहे. तू माझ्यासारख्या निराधार, असह्य निराधार मुलीला दत्तक घेऊन समाजात मातृत्वाचा जो आदर्श ठेवला आहेस तोच माझ्या जीवनाचा मार्ग मार्गदर्शक ठरला आहे. तुझ्याप्रमाणे मलाही आयुष्यात किमान एक तरी अनाथाला सनाथ बनवतं बनवता यावं ही माझी अनेक वर्षांची इच्छा होती. अभयची सर्व प्रकारे साथ आणि मार्गदर्शन आणि तुझी प्रेरणा माझ्या जीवनाचा आधार बनली. ज्या दिवशी तुझ्या हातून पाळणाघराचा शुभारंभ होईल तो दिवस माझ्या आयुष्याचा सुवर्ण दिवस असेल. तुझ्या पासष्टाव्या वाढदिवसानिमित्त अभय आणि माझ्याकडून तुला ही छोटीशी भेट आहे. आता आणि आता आम्ही फक्त तुझ्या येण्याची वाट पाहत आहोत. कृपया निराश करू नको. प्रणिताच्या पत्रातील आत्मीयता कौशल्याताईच्या मनाला भिडली. ती शांत मुलगी आज अचानक खूप बोलकी झाली होती. आज अचानक सूर्यप्रकाश आणि सावलीचा एकत्र अनुभव होत होता. एका बाजूला चरणचं पत्र समोर होते, त्यात फक्त त्याचे हक्क आणि अधिकार लिहिलेले होते. दोन्ही मुलांचे उत्तम संगोपन करण्यासाठी त्यांनी काय काय केलं नव्हतं. त्यांना उत्तम शाळा आणि हॉस्पिटलमध्ये पाठवले. त्यांना जगातील सर्व सोयी उपलब्ध करून दिल्या होत्या. परंतु प्रत्येकांचे मुलं प्र मुलांप्रती कर्तव्य आहे हे समजून त्यांच्या मुलांनी त्यांच्या भावनांना कधीच महत्त्व दिले नाही. दुसरीकडे प्रणिताचे पत्र होते. पत्राच्या प्रत्येक शब्दात कौशल्याताईबद्दलची भक्ती आणि आदर होता. प्रणिताने त्यांना इतका मान दिला होता की ते तिचे पत्र वाचून कौशल्याताई चरणच्या पत्रातून त्यांना झालेल्या वेदना आणि त्रासही विसरल्या होत्या. आज त्यांना त्यांचे भूतकाळ आठवत होते. गेल्या काही वर्षात त्यांच्या आयुष्यात खूप काही घडलं होतं. प्रणिताचे आणि अनपेक्षितपणे झालेलं आगमन. त्यावेळी कौशल्याताई एका सरकारी रुग्णालयात स्त्रीरोगतज्ज्ञ म्हणून काम करत होत्या. त्यावेळी त्या त्यांच्या युनिटच्या प्रमुख होत्या. आपल्या कार्यक्षमतेमुळे त्या रुग्णांमध्ये खूप लोकप्रिय होत्या. तेव्हा त्यांना तारा भेटली. लहानपणी तारा आणि कौशल्याताई एकाच वस्तीत राहत असल्यामुळे एकमेकांच्या ओळखीच्या होत्या.
तारा आणि कौशल्याताईच्या वयात सात आठ वर्षांचा फरक असल्याने त्यांची तिच्याशी त्यांची तिच्याशी मैत्री नव्हती, तरी दोन्ही कुटुंबामध्ये मधुर संबंध होते. सुभाषसोबत लग्न केल्यानंतर कौशल्याताई स्वतः कोटा येथे आल्या. नंतर ताराचं लग्न कुठे झाले ते कळू शकले नाही. त्या दिवशी बऱ्याच वर्षांनी अचानक एका रुग्णाला रुग्णाच्या रूपात तारा जेव्हा त्यांच्याजवळ आली तेव्हा तर कौशल्याताई तिला ओळखू शकल्या नाही. ती सुंदर नाजूकशी मुलगी मागच्या दहा वर्षात किती बदलली होती. ताराला सुद्धा बहुधा अशी अपेक्षा नव्हती की तिची तपासणी करणारी डॉक्टर तिच्या ओळखीची असेल. दोघी काही क्षण एकमेकांना ओळखण्याचा प्रयत्न करत राहिल्या. नंतर ताराने सविस्तर ओळख करून दिल्यावर कौशल्याताईंना सगळं आठवलं. त्यावेळी ताराला चौथा महिना चालू होता. ती खूप अशक्त दिसत होती. खुद्द ताराकडूनच हे समोर आले की गेल्या चार गेल्या चार वर्षात दोन मुलींना जन्म देण्याबरोबरच तिचा घसरून पडल्यामुळे ग्र गर्भपातही झाला होता. इतक्या कमी कालावधीत ती पुन्हा एकदा गरोदर राहिली. ताराच्या चेहऱ्यावरचे चिंताग्रस्त भाव पाहून कौशल्याताईंनी तिच्या समस्येचे कारण विचारले असता तिने सांगितले की तिचा नवरा आणि सासू-सासरे तिला दोन मुली झाल्यामुळे खूप त्रास देत होते. एकदा तर त्यांनी स्पष्टपणे सांगितले होते की जर तिने पुन्हा मुलीला जन्म दिला तर ते तिला घराबाहेर काढतील. ताराची दुःखद कहाणी ऐकून कौशल्याताई विचारात बुडाल्या. तारा त्यांना वारंवार तिचा गर्भपात करण्याची विनंती करत होती, कारण यावेळी तिला मुलगी झाली तर सासू आणि नवरा तिला अजिबात माफ करणार नाहीत. ताराचे बोलणे ऐकून कौशल्याताई गंभीर झाल्या, परंतु तिची तपासणी करण्यापूर्वी त्या काही बोलू शकत नव्हत्या. ताराची सखोल तपासणी केल्यानंतर त्यांनी तिला स्पष्टपणे सांगितले की ती साडेतीन महिन्यांची गरोदर असल्याने या अवस्थेत तिचा गर्भपात करणे तिच्यासाठी घातक ठरू शकते. त्या काळात सोनोग्राफीची प्रचलित नव्हती, ज्यामुळे तिच्या अंतर्गत स्थितीची स्पष्ट तपासणी होऊ शकली असती. मुलगा होण्यासाठी तिचा नवरा आणि सासू सासरे तिच्यावर इतका मानसिक दबाव टाकत असतील, त्यामुळे शेवटची आणखी एक संधी घेतली असेल. कौशल्याताईंनी तिला समजावले की त्यावेळी कदाचित गर्भात मुलगा असू शकतो. सुरुवातीला त्यांच्या बोलण्याचा तारावर फारसा परिणाम झाला नाही. ती वारंवार विनंती करत होती की त्यांना तिचं ॲबॉर्शन करावं, त्यांनी तिचं ॲबॉर्शन करावं. परंतु जेव्हा त्यांनी स्पष्टपणे तिची विनंती मान्य करण्यास नकार दिला आणि तिला बराच वेळ समजावून सांगितलं, तेव्हा ती थोडीशी निश्चिंत झाली. कौशल्याताईंनी तिला असेही सांगितलं की तिला काही अडचण असल्याने असल्यास तिने न घाबरता त्यांच्याकडे यावं. त्यांनी स्वतःहून ताराला आवश्यक औषधे आणि टॉनिक दिले आणि तिला तिच्या आहाराकडे विशेष लक्ष देण्याचा सल्ला दिला. अशा प्रकारे त्या पुन्हा ताराच्या संपर्कात आल्या होत्या. त्यानंतर तारा वेळोवेळी त्यांच्याकडे तपासणीसाठी येत राहिली. ताराकडून हळूहळू तिच्या कौटुंबिक परिस्थितीची माहिती येत राहिली. ताराने सांगितले की तिचा नवरा घराचा एकमेव कमवणारा होता, ज्याच्यावर आधीच आई आणि दोन विवाहित बहिणींची जबाबदारी होती. जेव्हा तिलाही दोन मुली झाल्या तेव्हा सासू सासरे आणि नवरा खूप नाराज झाले.
ते आपली सगळी निराशा आणि राग तारावर काढत होते. त्यामुळे प्रसूतीची वेळ जसजशी जवळ येत होती तसतसे ताराच्या मनात भीती आणि संकोच, शंकांचे दक्ष ढग दाटत होते. ताराची शारीरिक स्थिती लक्षात घेता तिचे ऑपरेशन करावे लागणार होते. तारा खूप घाबरली होती. ऑपरेशन टेबलवरही तारा कौशल्या ताईचा हात धरून पुन्हा पुन्हा विनवणी करत होती. ताई, जर मी ऑपरेशन दरम्यान मी मरण पावले आणि यावेळी मग पण मला मुलगी झाली तर कृपया माझी मुलगी माझ्या कुटुंबाकडे सोपवू नका. माझ्या पहिल्या दोन मुलींप्रमाणे तिने जन्माला येताच तिला अपमान आणि दुर्लक्षाला सामोरे जावे असे मला वाटत नाही. तुमच्याकडे अशी अनेक निपुत्रिक जोडपी येत असतील ज्यांना स्वतःची मुले नसल्यामुळे इतरांची मुले दत्तक घ्यायची असतात. कृपया माझी मुलगी अशा गरजू जोडप्यांच्या स्वाधीन करा जिथे तिच्या आगमनाचं नेहमी स्वागत केलं जाईल. हे बोलता बोलता तारा रडायला लागली. ताराचं बोलणं ऐकून कौशल्याताईंचे सुद्धा डोळे भरून आले. त्यांनी तिला धीर दिला. तारा, यावेळी मनात कसलंही टेन्शन ठेवू नकोस. बरं, मला खात्री आहे तुला काहीही होणार नाही. तरी मी तुला वचन देते की जर तुला मुलगी झाली तर मी तिचे सर्व प्रकारे संरक्षण करीन आणि जोपर्यंत तिला दत्तक घेण्यास योग्य कुटुंब सापडत नाही तोपर्यंत मी तुझ्या मुलीला स्वतःकडेच ठेवीन. कौशल्याताईंचे आश्वासन मिळाल्यानंतर तारा एकदम निश्चिंत झाली. ती म्हणाली, ताई, मी आयुष्यभर तणावमुक्त आणि निश्चिंत जगू शकलो नाही जगू शकले नाही मी. पण आज तुझे बोलणे ऐकल्यानंतर मी नक्कीच शांतपणे मरू शकेन. त्यानंतर भूल दिल्याने तिचे डोळे मिटले. ऑपरेशन दरम्यान अचानक रक्तदाब वाढल्याने तिची प्रकृती चिंताजनक झाली. सर्वतोपरी प्रयत्न करूनही सर्वतोपरी प्रयत्न करूनही तिला वाचवता आले नाही. पण तिची मुलगी नक्कीच सुरक्षितपणे जन्माला आली होती. अतिशय दुःखी मनाने ऑपरेशन थिएटरमधून बाहेर आल्यावर ताराच्या सा ता सासूबाईंनी ताराच्या तब्येतीबद्दल विचारण्याऐवजी पहिला प्रश्न विचारला, काय डॉक्टर साहेब, यावेळेस माझा नातू जन्माला आहे आला आहे ना? जेव्हा त्यांनी नकार दिला आणि ताराच्या मृत्यूची आणि मुलीच्या जन्माची माहिती दिली तेव्हा ताराच्या सासूने स्वतःच्या डोक्यात मा डोक्यात मारून घेतलं आणि म्हणाली, हे देवा, आमचं नशीबच फुटकं आहे रे. अरे रे, माझ्या मुलाचं काय होईल आता? या महागाईच्या जमान्यात तो आपल्या दोन बहिणी आणि तीन मुलींचा भार कसा उचलणार? मग ताराला शिव्या देत म्हणाली, ती अभागी स्वतः गेली, पण जाताना ही नवी समस्या आमच्या गळ्यात बांधून गेली. देवाने हिलासुद्धा तिच्यासोबत उचलले असते तर बरं झालं असतं. ताराचा नवरा शांतपणे उभं राहून आईचं म्हणणं ऐकून घेत होता. आईची बडबड थांबण्याची हिंमत त्याच्यात आईची बडबड थांबवण्याची हिंमत त्यांच्यात नव्हती. पण त्याच्या चेहऱ्यावरील भावावरून चेहऱ्यावरील भावावरून असं वाटत होतं की तो त्याच्या आईच्या बोलण्याशी सहमत होता. त्याच्याकडे पाहून असे वाटले की त्याला त्याच्या बायकोच्या मृत्यूचे विशेष दुःख झालं नाही. त्या लोकांची वृत्ती पाहून कौशल्याताईंना खात्री पटली की ताराचं म्हणणं बरोबर आहे की तिची सासू आणि तिचा नवरा क्रूर आहे. खरं तर मुलीला त्या क्रूर हातांच्या क्रूर लोकांच्या हातात स्वाधीन करणं योग्य नव्हतं, पण त्यासाठी तिच्या नवऱ्याची मान्यता घेणं आवश्यक होते.
त्यांना ताराची शेवटची इच्छा सांगितल्यावर जणू त्या लोकांची स्वतःचीच इच्छा पूर्ण झाली होती. तिच्या नवऱ्याने काही मिनटं आईशी सल्लामसलत केल्यानंतर लगेचच म्हटले, डॉक्टर साहेब, हे मूल एखाद्या व्यक्ती योग्य व्यक्तीला दत्तक द्यावं अशी ताराची शेवटची इच्छा होती, तर मला काही हरकत नाही. मी तिच्या शेवटच्या इच्छेचा अनादर करणार नाही. फक्त तारासोबतच मुलंही जन्माला येताच आपल्यापासून दुरावले हे समजून मला समाधान मिळेल. माझ्या दोन बहिणी आणि दोन मुलींच्या जबाबदाऱ्या उचलून मी आधीच त्रस्त झालेलो आहे. आधीच मला वैताग आलेला आहे आणि आता पुन्हा मी आहे का आणखी आणखी मुलीचा अतिरिक्त भार उचलू शकणार नाही. तिला काही कर्तृत्ववान हातांच्या हात कर्तृत्ववान लोकांच्या हाती सोपवलं तर चांगलं होईल, जेणेकरून तिचं भविष्य सुधारेल. ताराच्या नवऱ्याचं म्हणणं ऐकून कौशल्याताई गंभीर झाल्या. आपल्या मुलीला मुद्दाम सोडून देण्याचा त्याचा निर्णय नक्कीच अन्यायकारक असला तरी त्याच्या घरची परिस्थिती जाणून घेतल्यानंतर कौशल्याताई ताराच्या नवऱ्याबद्दल काहीशा नम्र झाल्या. ताराच्या नवऱ्याने आपल्या मुलीशी सर्व संपर्क तोडण्याची कायदेशीर औपचारिकता पूर्ण केल्यानंतर त्या लोकांना हॉस्पिटलमधून बाहेर पडण्याची परवानगी दिली. ताराची मुलगी दिसायला खूप गोंडस आणि सुंदर होती, पण पुरेशा पोषणाअभावी ती अशक्त होती. त्यामुळे तिचा चांगला विकास व्हावा म्हणून तिला काही काळा काही काळ पाळणाघरात ठेवण्याचा निर्णय घेतला, जेणेकरून तिची योग्य निगा राखता येईल. घरी आल्यानंतरही त्यांचं मन कोणत्याही कामात एकाग्र होऊ शकले नाही. तारा आणि नवजात बाळाची प्रतिमा त्यांच्या डोळ्यासमोर तरळत होती. जोपर्यंत मुलगी सक्षम हातात सोपवली जात नाही तोपर्यंत त्यासुद्धा निश्चित होऊ शकत नव्हत्या. कौशल्यताईंनी खोलवर विचार पडलेले पाहून कौशल्यताईंना खोलवर विचारात पडलेले पाहून नवऱ्याने त्यांना एक दोनदा विचारले, पण हॉस्पिटलमध्ये काही प्रॉब्लेम आहे असं सांगून त्यांनी ते टाळले. दुसऱ्या दिवशी हॉस्पिटलमध्ये गेल्यावर आपोआपच त्यांची पावले चिमुरडीला पाहण्यासाठी पाळणाघरात गेली. कौशल्याताईंना मुलीजवळ कौशल्याताईंनी मुलीला मुलीजवळ पाहून पाळणाघरातील अनेक नर्स मुली त्या पाळणाघराभोवती जमा झाल्या. सर्वजण एकाच सुरात म्हणत होत्या, मॅडम, ही इतकी गोड आणि सुंदर मुलगी आहे की हिला कुणीही दत्तक घेईल. त्या क्षणी मुलगी रडायला लागली. तिला रडताना पाहून कौशल्याताईंनी तिला लगेच आपल्या मांडीवर घेतले आणि छातीशी घट्ट मिठी मारली. कदाचित त्या चिमुकल्या जीवालाही आईच्या स्पर्शाची ऊब जाणवली होती, म्हणूनच ती त्यांच्या कुशीत त्यांच्या कुशीत जाताच एकदम शांत झाली. त्याच क्षणी कौशल्याताईंनी मनाशी ठाम निर्णय घेतला की ते मूल दुसऱ्यांच्या स्वाधीन करण्याऐवजी त्या स्वतःच दत्तक घेतील त्या मुलीला. आतापासून ती दोन मुलांसोबतच एका मुलीची आई बनली आहे या भावनेने त्यांना शांतता मिळाली. आपल्या पहिल्या मुलानंतर पुढच्या वेळी आपल्याला नक्कीच मुलगी होईल अशी त्यांनी देवाकडे अशी त्यांनी देवाकडे खूप इच्छा केली होती. त्यावेळी त्यांची इच्छा पूर्ण झाली नाही, पण आजाने आज देवाने नकळत त्यांची खूप दिवसांची इच्छा पूर्ण केली. अशा प्रकारे प्रणिता त्यांच्या आयुष्यात आली. सुरुवातीला प्रणिताला दत्तक घेण्याचा निर्णय त्यांच्या नवऱ्यालाही विशेष पटला नाही.
त्यांनी त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला. कौशल्या, आता चरण आणि सूरजही मोठे झाले आहेत. मला नाही वाटत की तुझा हा निर्णय आपली मुलं सहजासहजी स्वीकारतील. इतक्या वर्षानंतर ते तिसऱ्या मुलासोबत आपलं प्रेम आणि आपुलकी सहज सहज शेअर करू शकणार नाहीत. मग पुन्हा मला वाटत नाही की इतक्या व्यस्त वेळापत्रकात आणि या वयात तू या ना नवजात बाळाची योग्य प्रकारे काळजी घेऊ शकशील. तसेच हॉस्पिटल आणि घरच्या जबाबदाऱ्यांमुळे तुला वेळ मिळत नाही. तुला वेळ मिळत नाही अशा परिस्थितीत त्या मुलीला दत्तक घेणे मला योग्य नाही वाटत. प्रणिता चरणच्या परिस्थितीबद्दल आणि आपल्या इच्छेबद्दल कौशल्याताईंनी आपल्या नवऱ्याशी बराच वेळ चर्चा केली. तेव्हा शेवटी त्यांना नतमस्तक व्हावंच लागलं. आपल्या नवऱ्याला तर कसं तरी त्यांनी पटवलं होतं, पण या प्रकरणावर सूरज आणि चरणची प्रतिक्रिया काय असेल त्या अनेक गोष्टी अनेक दिवस या गोष्टींचा विचार करत होत्या. त्यावेळी दोन्ही मुले त्यांच्यापासून दूर असलेल्या वसतिगृहात शिकत होती. प्रणिताच्या येण्याने त्यांना आई त्यांच्या आयुष्यात नवा उद्देश मिळाला. मात्र सुरुवातीला तिच्या संगोपनात काही अडचणी आल्या. सकाळी रुग्णालयात गेल्यानंतर त्यांच्या अनुपस्थितीत प्रणिताची काळजी घेण्यासाठी आणि कुशल नर्सची व्यवस्था करण्यापासून तिच्यापासून अन्न तिच्यापासून अन्न तिच्यासाठी अन्न आणि कपड्यांची व्यवस्था करणे सुरुवातीला त्यांना अनेक अडचणींना तोंड द्यावे लागले. सूरज आणि चरणला मोठे केल्यानंतर जणू काही छोट्या मुलींची मुलांची त्यांची सवयच तुटून गेली होती. पुन्हा सुसू शिशी, रात्रीचे जागणे हे काम सुरू झाले होते. पण थोड्याच दिवसामध्ये त्यांना आपल्या नवीन जबाबदाऱ्यांची सवय पडून गेली. जीवनामध्ये सत्कार्य करण्याचा आनंद त्यांना उत्साहित सुद्धा करू लागला. जेव्हा उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये सूरज आणि चरण घरी आले तेव्हा प्रणिताला पाहून ते सुरुवातीला खूपच खुश होते. ते तिच्याबरोबर खेळायचे, तिला दूध पाजण्याचा प्रयत्न करायचे, तर कधी तिला त्यांना तिचं लंगोट बदलण्यासाठी सुद्धा खूप मजा यायची. पण काही दिवसानंतर जेव्हा त्यांना जाणवू लागले की आई आपला पूर्ण दिवस प्रणिताचीच देखभाल करण्यात व्यस्त असते, तिचीच काळजी घेण्यात मग्न असते, तेव्हा मात्र त्यांना प्रणिताचे असणे खटकू लागले. एक वेळ तर त्यांनी नाराज होऊन सांगितले सुद्धा, आई, एकतर तू वेळ सर्व वेळ हॉस्पिटलमध्ये व्यस्त असतेस आणि घरी आल्यानंतर प्रणिताची देखभाल करण्यामध्येच लागलेली असतेस. आम्ही एवढ्या दिवसातून आता हॉस्टेलमधून आलो आहोत, घरी आलो आहोत, तर तुझ्याकडे आमच्यासाठी लक्ष द्यायला वेळच नाही. तू हिला का घेऊन आली आहेस आई? तिला तिच्या घरी का पाठवून देत नाहीस? आपल्या मुलांची नाराजी दूर करण्यासाठी कौशल्याताई प्रत्येक वेळेस प्रयत्न करत होत्या, त्यांना समजावून सांगत होत्या. एकदा तर त्यांनी आपल्या मुलांना स्पष्टपणे सांगितले की प्रणिता तिची मुलगी आहे आणि हे घरसुद्धा तिचं आहे, म्हणून तिला परत पाठवण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. तेव्हापासून त्या दोन्ही भावांना भावांच्या मनात प्रणिताविषयी एक विचित्र निराशा निर्माण झाली, दुरावा निर्माण झाला. ते जसजसे मोठे होत होते त्याचप्रमाणे प्रणिताविषयी त्यांच्या मनात उपेक्षा आणि नाराजी वाढतच होती. त्याच वेळेला प्रणितासुद्धा मोठी होत होती. प्रणिताला कौशल्याताईंनी चांगल्या स्कूलमध्ये टाकले. प्रणिता अभ्यासामध्ये खूपच हुशार होती. ती प्रत्येक क्लासमध्ये नेहमी पहिल्या क्रमांकानेच पास होत होती. त्यांना नेहमी असे वाटत होते की त्यांच्या दोन्ही मुलांपैकी एकाने तरी त्यांचा व्यवसाय सांभाळावा. चरणने एम बी एमध्ये ॲडमिशन घेतले आणि सूरजने इंजिनिअरिंग करण्याचा निर्णय घेतला. त्यांची दोन्ही मुलं सुरुवातीपासूनच हॉस्पिटलमध्ये राहिल्यामुळे हॉस्टेलमध्ये राहिल्यामुळे आपल्या परिवारासोबत त्यांचा दुरावाच होता. आपल्या माणसांची त्यांना जास्त ओढ राहिली नाही. आता कधीकधी तर मुलांना लहानपणापासूनच हॉस्टेलमध्ये ठेवण्याचा निर्णय घेतल्याचा त्यांना पश्चाताप होत होता. पण आता काय होणार होते? सुभाषसुद्धा आपल्या बिझनेसमध्ये नेहमीच व्यस्त असायचा. मुलांचे पालनपोषण करण्यामध्ये कोणत्याही प्रकारची कमी राहायला नको एवढाच त्याचाही प्रयत्न असायचा. पण कौशल्याताईंचा आपल्या दोन मुलांविषयीचा व्यवहार आणि प्रणिताविषयीचा व्यवहार पाहून तिची मुले वेळोवेळी आपल्या आईला नेहमीच टोमणे देत असायचे की तुझे तर सर्व काही प्रणिताच आहे, या अगोदर तू कधी आमची पर्वा केली नाहीस. मुलांच्या अशा बोलण्याकडे बालबुद्धी समजून तिने लक्ष दिलं नाही. ती विचार करायची की मोठे झाल्यानंतर ते स्वतः समजूतदार होतील, सगळं काही समजून घेतील. पण असं काहीच झालं नाही. एम बी ए केल्यानंतर सूरजला तर कोणत्या तरी मल्टीनॅशनल कंपनीमध्ये चांगली नोकरी मिळाली होती. काही महिने मुंबईमध्ये राहिल्यानंतर तो अमेरिकेला निघून गेला. परदेशात गेल्यानंतर तो तिथलाच होऊन गेला. तिथल्याच मराठी मुलीबरोबर लग्न करून आपल्या लग्नाचे फक्त फोटो इकडे पाठवून आपण घेतलेल्या निर्णयाची फक्त त्याने सूचना दिली होती. चरणने सुद्धा इंजिनिअरिंग पूर्ण केल्यानंतर दिल्लीमध्ये एका मोठ्या कंपनीमध्ये ट्रेनिंग घेतल्यानंतर स्वतःची फॅक्टरी उभारली होती. त्याने सुद्धा दिल्लीमध्ये आपल्याच आवडीच्या मुलीबरोबर लग्न केले होते. अंजलीने सुद्धा मेडिकलमध्ये ॲडमिशन घेऊन उच्च शिक्षण घेण्याचा निर्णय घेतला होता. एम बी बी एस केल्यानंतर ती गायनॉलॉजिस्ट गायनॉलॉजिस्टमध्ये एम ए करत होती. याच दिवसामध्ये अचानक सुभाषला म्हणजेच कौशल्याताईंच्या मिस्टरांना हृदयविकाराचा झटका आला. त्यांना लगेचच हॉस्पिटलमध्ये भरती करावे लागले. सुभाषची एन्जिओग्राफी के झाल्यानंतर एन्जिओप्लास्टीसुद्धा करण्यात आली, तरीसुद्धा त्यांना वाचवण्यात अपयश आले. दोन्ही मुलांना क्रमशः अमेरिका आणि दिल्लीत राहणाऱ्या मुलांना ही बातमी देण्यात आली. सूरजने तर एक महत्त्वाचे काम असल्याचे कारण पुढे करून येण्यासाठी असमर्थता दर्शवली. हा चरण ऑपरेशनच्या वेळेला नक्कीच उपस्थित होता. तो सुद्धा दोन तीन दिवस राहिल्यानंतर जरुरी काम असल्यामुळे परत दिल्लीला निघून गेला. ऑपरेशन झाल्यानंतर पुढचे पाच ते सहा दिवस सुभाषची तब्येत ठीक होती. त्यानंतर अचानक त्याची अवस्था खूपच वाईट झाली. त्या दिवसामध्ये प्रणिताने सुद्धा जीवाची बाजी लावून दिवस रात्र एक करून डॉक्टरांना बोलवले होते. औषधांची व्यवस्थित व्यवस्था केली होती. ती सतत सुभाषच्या सुभाषच्या सेवेमध्ये व्यस्त होती. प्रणिताच्या सेवेने आता कौशल्याताईच्या कौशल्याताईंच्या नवऱ्याचे म्हणजे सुभाषचे मनसुद्धा जिंकले होते.
त्यांनी आपल्या शेवटच्या क्षणी कौशल्याताईंचा हात हातात घेऊन ते एवढेच म्हणाले की कौशल्या, प्रणिताने जी सेवा माझी केली आहे तशी सेवा माझी मुलेसुद्धा करू शकली नाहीत. सूरजला तर त्याच्या मरणाऱ्या बापापेक्षा महत्त्वाची कामं आहेत. चरणने त्याची औपचारिकता पूर्ण केली होती, पण तो सुद्धा दोन तीन दिवसात परत गेला. कधी कधी तर मला हा विचार करून भीती वाटते की प्रणिता तर आता आपल्या जवळ नसती तर आपली काय अवस्था झाली असती. आता मी जाता जाता तर निश्चित आहे की भले आपले मुले आपल्याजवळ नसतील, पण आपली मुलगी सुखदुःखामध्ये नेहमीच आपल्याबरोबर राहिली आहे. खरं तर प्रणिताला स्वीकारण्याचा तुझा निर्णय खूपच योग्य होता. सुभाषचे हे बोलणे ऐकून त्याच्याजवळ उभा असलेल्या प्रणिताच्या डोळ्यातसुद्धा पाणी आले. तिला या गोष्टीपासून खूप बरे वाटले की शेवटच्या क्षणी का होईना, परंतु बाबांनी मला स्वीकारले. सुभाष गेल्यानंतर कौशल्याताईंच्या जीवनामध्ये खूपच मोठी पोकळी निर्माण झाली होती. शारीरिक दुर्बलता आणि मनातील दुःख याने त्यांचे अवसानच पूर्णपणे तुटून गेले होते. म्हणून तिने आता हॉस्पिटलमधून सुद्धा सुट्टी घेतली होती. आता तिने आपल्या जीवनातील शेवटची काही वर्ष कल्याणकारी कामांमध्ये समर्पित करण्याचा निर्णय घेतला होता. प्रणिता तिची योग्य काळजी घेत होती. परंतु दोन वर्षानंतर गायनाकॉलॉजिस्टमध्ये एम ए केल्यानंतर तिने कौशल्याताईंच्या परवानगीने आपला सोबती अभयबरोबर लग्न करून ती दिल्लीला निघून गेली होती. प्रणिताच्या लग्नासाठी कौशल्याताईंनी दोन्ही मुलांना आमंत्रण दिले होते, परंतु त्या दोघांना कधीच प्रणिताला आपली बहीण मानले नव्हते. त्यामुळे तिच्या लग्नाला त्यांचे येणे शक्यच नव्हते. प्रणिता जरी दिल्लीला गेली असली तरी ती संधी मिळताच महिना दोन महिन्यातून कौशल्याताईंची विचारपूस करण्यासाठी येत होती. जीवन याच गतीने चालत होते. आज अचानक मिळालेल्या चरण आणि प्रणिताच्या पत्राने पुन्हा त्यांच्या जीवनामध्ये एक वादळ निर्माण झाले होते. दोन्ही पत्र दिल्लीवरूनच आली होती, परंतु दोन्ही पत्र लिहिण्यामागचे उद्देश वेगवेगळे होते. तेव्हा कौशल्याताई विचार करू लागल्या की नात्यामध्ये सुद्धा किती फरक असतो. सूरज आणि चरणला त्यांनी स्वतःच जन्म दिला होता, त्यांच्याबरोबर तर त्यांचे रक्ताचे नाते होते. पण असे असताना सुद्धा त्या मुलांनी त्या नात्याला कधीही विशेष महत्त्व दिले नाही. या उलट प्रणिता प्रणिताबरोबर तर त्यांचे रक्ताचे नाते नव्हते, तरीसुद्धा ती त्यांच्या हृदयाच्या किती जवळ होती. प्रणिताच्या वागण्यामध्ये त्यांच्या विषयीची श्रद्धा आणि सन्मान होता. तिचा हाच अंदाज त्यांच्या हृदयाला स्पर्श करत होता. कौशल्याताई आता विचार करत होत्या की लोक म्हणतात की रक्ताचे नाते सर्व काही असतं, पण त्यांना तर असे वाटत होते की मनापासून बनवलेले नाते हे सर्व नात्यांपेक्षा मोठे असते, कारण नाते हे न तुटणारे असते, पण ते मनापासून जोपासले तरच ते टिकून राहते. असा विचार करून कौशल्याताईंनी आपल्या मुलाचे जे पत्र आले होते त्या पत्राचे उत्तर म्हणून त्याला त्याचेच पत्र परत पाठवले. तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटतंय, रक्ताची नाती खूप महत्त्वाची असतात की मानलेली मा नाती, जशी प्रणिताने कौशल्याताईंची घेतलेली काळजी?
आणि कौशल्याताईंच्या मुलांनी फक्त स्वार्थासाठी जोडलेले नातं याबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आजची ही कथा, त्यांची पत्र, दोन्ही मुलांची पत्र तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि कथा चांगली वाटली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.